नमस्ते मंडळी, संजय गांधी निराधार पेन्शनचा जरी हप्ता तुम्हाला आला नसेल तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि जरी पेन्शन आली असेल तर कमेंटमध्ये सांगा कोणाला किती पेन्शन जमा झाली आणि कोणत्या महिन्याची पेन्शन राहिली आहे, कोणत्या महिन्याची पेन्शन जमा झाली आहे हे कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे संजय गांधी निराधार पेन्शन आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतनसाठी. सर्वांनी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, तरच तुम्हाला या महत्त्वाच्या गोष्टी समजून जाणार आहेत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी हयात प्रमाणपत्र अत्यावश्यक ही गोष्ट आहे हे तुम्हाला माहीत आहे. आणि बऱ्याच जणांना माहीत नाही की हयातपत्र नक्की काय आहे, ते कसं काढलं जातं, कुठे काढलं जातं आणि कुठे दिलं जातं, काही माहीत नाही. त्यामुळे अनेक लोकांच्या पेन्शन अडकलेल्या आहेत. तर हा सर्वांनी व्हिडिओ पहा शेवटपर्यंत, अगदी न थांबवता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांना हयात प्रमाणपत्र नसल्यामुळे भरपूर असे लाभार्थी आहेत जे त्रुटीमध्ये पडलेले आहेत की त्यांना हयातपत्र प्रमाणपत्र काढायचं असेल तर त्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत, कोणती कोणती आहेत हे माहीत नाही. तर अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, हयातपत्र तुम्हाला कोणत्या ठिकाणी दिलं जातं, अर्ज कशा पद्धतीनं भरावा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर तुम्ही आधी पहिल्यांदाच हे व्हिडिओ पाहत असाल Shaskiyayojanaa2z, तर या चॅनलला सबस्क्राईब करा आधी आणि लक्षपूर्वक हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बेल आयकॉन दाबून ठेवा, घंटीचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन एक एक जो काही बातमी येत जाईल ती तुमच्याजवळ पोहोचत राहील. चला तर आपण पाहूया आपण हयातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत हे आधी समजून घेऊया. त्यासाठी तुम्हाला पत्त्याचा पुरावा किमान 1 वर्षाचा असावा. यामध्ये PAN card, passport, Aadhaar card आणि निवडणूक म्हणजे मतदान कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन हे जर तुमच्याकडे असेल तर सहजरित्या हयातीचं प्रमाणपत्र दिलं जातं. आता हे हयातीचं प्रमाणपत्र कोणत्या ठिकाणी दिलं जातं, यासाठी अर्ज कोणता भरावा, पूर्ण प्रोसेस आता समोर समजून घ्या. या शासकीय कामासाठी हे हयातपत्र तुम्ही बिनधास्त वापरू शकता. सर्वप्रथम ग्रामपंचायत कार्यालयाचे नावे, त्यानंतर तालुका आणि जिल्हा असे मराठी आणि दोन्ही भाषेमध्ये यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे हयातपत्रामध्ये. जर तुम्हाला भाषा समजेल त्या भाषेमध्ये सविस्तररित्या अर्ज भरत जावा. हयातपत्राचा अर्ज हाच दाखला म्हणून तुम्ही कोणत्याही शासकीय कामासाठी वापरू शकता.
जावक क्रमांक त्यावर तुम्हाला टाकायचा नाही. ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत या ठिकाणी जावक क्रमांक दिला जातो. जी दिनांक ज्या दिवशी तुम्ही देणार आहे तो अर्ज ते ग्रामपंचायतीचे कर्मचारी तुम्हाला टाकून देतात. ज्या दिवशी तुम्ही अर्ज करणार आहात त्या दिवशीचा दिनांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. मग त्यावरती त्या अर्जावरती म्हणजे हयातीच्या दाखल्यावरती सरपंच, ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांच्या अंतर्गत हा हयातीचा दाखला दिला जातो. परंतु ग्रामपंचायतीचे नाव, जी ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीचं नाव इथे टाका. तालुका, जिल्हा टाकून द्यायचा आहे. त्यानंतर ज्या व्यक्तींना हयातीचा दाखला लागणार आहे त्या व्यक्तीचं नाव आधार कार्डावर जे असेल त्या पद्धतीने आधार कार्ड आहे तसे सेम टू सेम नाव टाकून आधार कार्ड क्रमांक देखील टाकायचा आहे त्या अर्जावरती. त्यानंतर राहणार, तालुका, जिल्हा टाकायचा आहे आणि दिनांक, पूर्ण दिनांक टाकायचे आहेत. हयात आहेत व त्यांनी माझ्या सक्षम सही अंगठा केलेला आहे असा सदर अर्जाचा दाखला तुम्हाला देण्यात येईल. अर्जदाराच्या मागणीनुसार देण्यात येत आहे असा उल्लेख या अर्जावरती करण्यात आलेला असतो. तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार या दिवशीची उल्लेख असणार आहे. सही व शिक्का ग्रामपंचायतचा आहे का नाही हे पाहून त्या ठिकाणचे तुम्ही ग्रामपंचायतचं नाव टाकायचं आहे. अर्जदार सही व अंगठा दोन्हीही तुमचे या कागदपत्रावरती लागतात. अंगठा मारत असाल अंगठा घ्या, सही करत असाल सही करा आणि हे तुम्हाला हयात प्रमाणपत्र म्हणून त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. आणि हे हयात प्रमाणपत्र असल्याशिवाय तुमची पेन्शन जमा होऊ शकत नाही. आणि आता आचारसंहिता झाल्या, आचारसंहितेच्या अगोदरपासून तुमची पेन्शन थांबली आहे. बऱ्याच जणांना अजून देखील पेन्शन आली नाही. तुम्ही खातं अपडेट झालं आहे का बघा. हयातीचा दाखला दिला नसेल तर अकाउंटला पेन्शन जमा होणार नाही, ही महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या. ताबडतोब बँकेत जाऊन हयातीचा दाखला देणे गरजेचे आहे. चेक करा आणि दिला नसेल तर हयातीचा अर्ज, दाखल्याचा अर्ज घ्या, तो भरा, सही शिक्का घ्या, त्याच्यावरती सरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक इतरांचा सही शिक्का घ्या आणि तो हयातीचा दाखला अकाउंटला जोडा, म्हणजे तुमची पेन्शन कंटिन्यू येत राहील. आणि आता लाडकी बहीण योजनेचा ज्यांनी लाभ घेतला आहे, ज्यांना संजय गांधी श्रावणबाळ योजना भेटते, असे डबल डबल योजनेचे लाभ घेतला आहे, कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला पुढे धोक्याची घंटी आहे माझ्या बहिणीनो, तुम्हाला पुढच्या पेन्शनचे हप्ते मिळतील का नाही हे सांगू शकत नाही. यासाठी कमेंटमध्ये सांगा. ज्यांनी कोणी योजनेचे दोन दोन लाभ घेतले त्यांच्यासाठी वेगळा मी व्हिडिओ बनवेन खास, त्यामध्ये तोपर्यंत तुम्ही वॉच करा, त्या व्हिडिओची वाट पहा आणि अशा लोकांना लाभ भेटणार नाही. आतापर्यंत तुम्हाला भेटत आहे, पण अजून लाडकी बहीण योजनेची तपासणी झाल्यानंतर, हे सर्व सॉर्ट आउट झाल्यानंतर लाडकी बहीण योजना आणि संजय गांधी निराधार योजना, ही संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थींना जर तो लाभ घेत असतील तर त्यांची pension कॅन्सल होऊ शकते. यासाठी कमेंटमध्ये सांगा, असे दोन दोन तुम्ही अर्ज भरले आहेत का? श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार योजना जे तुम्ही घेत होता, तुमची आत्तापर्यंत pension आली नाही, याचं कारण दोन असू शकतात. एक, हयातीचा दाखला दिला नसेल आणि दोन म्हणजे तुम्ही संजय गांधी पेन्शन घेताय तरीही तुम्ही लाडकी बहिणीला देखील अर्ज केला आहे, मग लाडकी बहिणीचे तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाल्यात पण संजय गांधीचे हप्ते थटल्यात, कारण तुम्ही आधार कार्डावर बर्थ डेट चेंज करून तो लाभ घेतलेला असतो. तर कृपया करून कमेंटमध्ये सांगा, असा तुमचा प्रॉब्लेम असेल तर तो सोडवण्यात येईल. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे, तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अशा कोणी बहिणी आहेत, भरपूर 40 लाख लोक असे आहेत की अपात्र ठरलेत, तर अशा लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोच करा. खेड्यापाड्यामध्ये ही बातमी पोचवा आणि ज्यांना कोणाला pension भेटली नाही यांच्यासाठी हयातीचा दाखला कसा कुठे काढावा यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, तर त्यांच्याकडे हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांनाही पेन्शनचा लाभ देण्यासाठी तुम्ही त्यांना मदत करा. धन्यवाद. आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले आणि व्हिडिओ पाहिला आहे त्यांना मी धन्यवाद देते. जय हिंद, जय Maharashtra.